काम मंजूर होतंय, हा कोणतं काम मंजूर होतंय म्हणजे मंत्रालयात तुम्ही कामं मंजूर करण्यासाठी जातात का तिथं कोणती कामं मंजूर होत आहे आणि त्याच्यावर आपला आयता डोळा ठेवायचा आणि आयतं क्रेडिट घ्यायचं, हे काम मला वाटतं या ठिकाणच्या परभणीतल्या लोकप्रतिनिधीचं सातत्यानं चालू आहे. मग तुम्ही जर काय नाट्यगृह आणलं म्हणताय तर नाट्यगृह का कंप्लीट केलं नाही तुम्ही? परभणी शहरामध्ये आज परभणी शहराची इतकी अवस्था बिकट झालेली आहे. ज्यावेळेस आम्ही हे अक्षदा वाटपाचे कार्यक्रम हे अयोध्येच्या मंदिराच्या अनुषंगानं चालू असताना प्रत्येक ठिकाणी आम्हाला म्हणलं जातंय की आमच्या रस्त्याचं भाग्य कधी उजळलं. मग तुमच्यात जर का एवढी धमक आहे, इथं बसून तुम्ही जर का निधी प्राप्त करत असाल तर तुमच्यामध्ये तशी धमक आहे तर मग परभणी शहराच्या विकासासाठी निधी का आणत नाही तुम्ही? तुम्हाला साधं नाट्यगृहाला पाच कोटी रुपये निधी कमी पडतोय तर तुम्हाला ते सुद्धा आणणं होईना. मग तुम्ही आयत्या पिठावर रेगोट्या ह्या वडू नका. तुम्हाला परभणीकरांनी दहा वर्ष दिलेत, एक नाही दोन नाही दहा वर्ष तब्बल पहिली टर्म दिली आणि दुसरी टर्म दिलेली आहे. तुम्ही त्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय दिवे लावलेले आहेत? तुम्ही जर काय खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं जर काय तुम्ही निधी जे काय आणला ते सांगा ना लोकांना, हे मी आणलं ते मी आणलं. मग लोकांना जे लोकांना सातत्यानं तिथं आम्ही ज्यावेळेस घेतो, आमचे सगळे नगरसेवक ज्यावेळेस जातात त्यावेळेस त्या भागातील लोक त्यांना म्हणतात की बाबा आमचा रस्ता करा, आमच्या नाल्या करा. आपण आपलं घर कसं चलल एवढंच मला वाटतं या परभणीच्या लोकप्रतिनिधीनं केलेलं आहे. आज परभणीच्या या आज परभणीमध्ये जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज झाले, मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ह्या मेडिकल कॉलेजच्या अनुषंगानं पुढाकार घेऊन हे मेडिकल कॉलेज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे सर्वसामान्य जनतेसाठी दिलेलं आहे. त्यासोबतच परभणीकरांची पाणी पुरवठ्याची योजना आहे ती सुद्धा त्यांनी बघितलं नाही की बाबा ह्या महानगरपालिकेवर कोणाची सत्ता आहे. पण माझा परभणीकर, आम्ही ज्यावेळेस हे निवेदन देतो त्यावेळेस एक आपला परभणीकर कुठं या ठिकाणी तहानलेला नसू नये, त्याच्या घरी पाणी पोहोचलं पाहिजे, या अनुषंगानं आम्ही त्यासुद्धा त्यासुद्धा याच्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी जवळपास दीडशे कोटी रुपये, बरोबर आहे मंगलताई, बरोबर सुनील, दीडशे कोटी रुपये परभणी शहराच्या या पाणी पुरवठा योजनेसाठी दिलेले होते. आज पुन्हाही आज सांगितलं की काल आम्ही एक पियुष गोयल साहेबांचं वस्त्र उद्योग मंत्रालय नवी दिल्लीच्या ज्यावेळेस आम्ही या कृषी महोत्सवाच्या अनुषंगानं परभणीमध्ये देवेंद्र फडणवीस आले असता त्यांनी आम्ही सातत्यानं त्यांना आम्ही त्यावेळेसपासून नाही का पाठपुरावा करत होतो की जे दोन हजार चौदा पंधरापासून जे सी सी आय या परभणी शहरातलं बंद झालेलं होतं, परभणी तालुक्यातलं बंद झालेलं होतं, त्यावेळेस त्यांना आम्ही सात सातत्याने पाठपुरावा केला की सी सी आय या परभणी शहरामध्ये चालू करावं म्हणून. त्या अनुषंगानं कालही त्याचं निविदा निघाली की सी सी आय खरेदी करण्यासंदर्भात ज्या कोणी जिनिंगच्या आहेत ते बावीस तारखेपासून तीही सुद्धा निविदा या ठिकाणी प्रा म्हणजे सुरू होणार आहे. सी सी आय सुद्धा सुरू होणार आहे. वस्त्र उद्योग मंत्री मी खरोखरच आभार व्यक्त करतो, कारण परभणीमध्ये कापसाचं आवक ही जवळपास या सीझनमध्ये कापसाच्या सीझनमध्ये सात ते आठ लाख क्विंटल असायचे. मग दोन हजार चौदा पंधरापासून हे सी सी आय बंद झाल्यानंतर आपण बघितलं की परभणीचं हे मार्केट हे ठप्प होत गेलेलं आहे. एक सी सी आय आल्यानंतर काय परिणाम होतो, सी सी आय आल्यानंतर मार्केटमधलं चलन, मार्केटमधली वर्दळ ही चालू होती. कारण सी सी आय आल्यानंतर सी सी आय मोठ्या प्रमाणावर मग, कापूस खरेदी करते आणि त्याचा जी सी सी आय हे जी किंमत आहे, हे जे शेतकऱ्यांना जो भाव दिलेला असतो ते लगेचच सहा सात दिवसामध्येच नाही का त्याच्या खात्यामध्ये जमा होतो आणि जमा झालेला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेली जी रक्कम आहे ती रक्कम आपल्याच या परभणी तालुक्यामधले परभणी शहरामध्ये व्यापाऱ्यांच्या या खरेदीमध्ये उपलब्ध होती. अशा अनुषंगाचं काम आम्ही या ठिकाणी मार्केट कमिटीची ज्यावेळेस निवडणूक होती तर आमचा नारा तोच होता की आम्ही सातत्याने सांगितलं त्या ठिकाणी की शेतकऱ्यांनाही सांगितले की आम्ही आल्यानंतर आम्ही जरी चार जण या ठिकाणी निवडून आलो असतो तरीही चार जणांनी आमची भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी सी सी आय आणण्याचं आम्ही या ठिकाणी वचन दिलेलं होतं आणि ते काल पूर्तता झाली.